श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार 19 डिसेंबरला आहे. चौथा गुरुवार उद्यापन करायचा आहे. तिसऱ्या गुरुवारी काय सेवा करायची आहे तेच आपण बघणार आहोत. ज्या पद्धतीने 2 गुरुवार उपवास केली आहे त्याच पद्धतीने तिसऱ्या गुरुवारी पूजा मांडणी करायची असते. उपवास करायचा असतो. काही ठिकाणी फळे खाऊन उपवास केला जातो तर काही ठिकाणी खिचडी भगर खाऊन उपवास केला जातो. उपवास फक्त अन्नाचाच करण्याऐवजी वाईट गोष्टीचा नक्की करा. तर तुम्ही सेवा किती करता ते महत्त्वाचं आहे. तुम्हाला काही त्रास होत असेल, कुठल्या गोळ्या औषधं जर असतील तर उपवास नाही केला तरी चालेल, फक्त सेवा केली तरी चालेल. तुम्ही कुठे दुसऱ्या गावी गेला असाल, लग्नकार्य काही असेल तर तिथे उपवास करावा लागेल. पण जिथे जर माता लक्ष्मीची मांडणी असेल तर तिथे बसून तुम्ही माता लक्ष्मीची कहाणी वाचू शकता, सेवा करू शकता, हरकत नाही. तर आता माता लक्ष्मीची छोटीशी जरी मूर्ती असेल किंवा बघा फोटो जरी असेल, चांदीची मूर्ती, पितळची मूर्ती जरी असेल तर बघा आपण जसा जर गुरुवारी आपण अभिषेक करत असतो, जर बघा मातीची मूर्ती असेल तर तिच्यावर आपल्याला थोडं पाणी शिंपडून अभिषेक करू शकतो. फोटो असेल तर काही करता येणार नाही. आपण काय करत असतो तर बघा मूर्तीवर दुधाने अभिषेक करत असतो, पाण्याने अभिषेक करत असतो, पंचामृताने अभिषेक करत असतो. तर बघा यावेळी आपल्याला देवीच्या मूर्तीवर कमलात्मक मंत्र सगळ्यांना माहिती आहे, कमलात्मक मंत्र. तर बघा अगदी तुम्ही तिसऱ्या गुरुवारी मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर तुम्ही चौथ्या गुरुवारी करू शकता. तर बघा जानेवारी महिन्यात पण तुम्ही करू शकता. तर तिसऱ्या गुरुवारी अडचण असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कुंकवाने माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. कुंकवाने अभिषेक कसा करावा तर कुंकुमार्चन करणं वेगळं, आपण पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकून तर कुंकू मिश्रित पाणी माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. तर या पद्धतीने माता लक्ष्मीला कुंकवाने अभिषेक करू शकता. तर कुंकू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर लवंग आहेत, कवड्या आहेत, कमळगट्ट्याची माळ आहे, हे पण माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुम्हाला जर अशा छोट्या छोट्या अशा सुंदर सेवा सांगणार आहे तर कुंकवानेच अभिषेक करायचा आहे. ती स्वच्छ करून झाल्यावर मूर्तीवर, श्रीयंत्रावर, तर बघा मूर्ती असेल असं नाही आहे, तर फोटो स्वच्छ केल्यावर फोटोला सांगते. तर बघा माता लक्ष्मीच्या चरणांवर कमलात्मक मंत्र 21 वेळा किंवा 51 वेळा कमलात्मक मंत्र अतिशय सुंदर आहे. तर माता लक्ष्मीला प्रिय आहे. तर बघा कमलात्मक मंत्र हा ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्री ओम महालक्ष्मी नमः. ती असेल तर चरणांच्या तिथून ते मस्तकापर्यंत ज्या पद्धतीने कुंकुमार्चन करतो त्याच पद्धतीने करायचं आहे. चरणांपासून सुरुवात करायची, पूर्ण मंत्र बोलतोपर्यंत कुंकुमार्चन करताना तर कमलात्मक मंत्र बोलायचं आहे. तर बाकीच्या वेळी श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीचा 108 वेळा आपण नावे घेऊन कुंकुमार्चन करत असतो.
मूर्ती, टाक, अगदी बघा सुपारीवर सुद्धा त्यांच्याकडे सुपारी आहे तर सुपारीवर हा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. आणि फोटो जरी असेल तर अर्चन करताना कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. श्रीयंत्र आहे तर अर्चन करताना कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्या गोष्टीवरून तुम्हाला कुंकुम अर्चन करताना कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कुंकू लगेच काढून घ्यायचं का? तर बघा 5-10 मिनटं ठेवून ती मूर्ती साईडला ठेवायची आहे. आणि बघा कुंकू एका डब्बीत तुम्ही काढून ठेवायचं आहे. तर ते रोज तुम्ही कुंकू कपाळी लावायचं आहे. तर ते कुंकू वारंवार वापरलं तर बघा त्याची ताकद वाढत असते. तर तुम्ही मुलं शाळेत जाताना तुम्हाला कपाळी लावायचं आहे. तर बघा कोणाचे नजर लागू नये म्हणून या गोष्टी केल्याने खूप पैसा मिळणार आहे का, असं मी अजिबात बोलणार नाही. तर बघा पैसा मिळण्यापेक्षा घरात अखंड लक्ष्मी नांदावी, अष्टलक्ष्मी प्राप्त व्हावी म्हणून ह्या सेवा करायच्या असतात. तर दुसऱ्या गुरुवारी लवंगाची सेवा नाही झाली तर बघा या गुरुवारी तुम्ही करा. तर महालक्ष्मी अष्टकम जेवढं जास्त करता येईल तेवढं करा. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रम, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली पठण करा किंवा श्रवण करा. ज्या पद्धतीने तुम्हाला दिवसभरात सेवा करता येईल त्या पद्धतीने तुम्ही सेवा करा. अभिषेक कधी करावा? तर बघा तुम्ही सकाळी जमलं तर सकाळी करा, दुपारी जमलं तर तुम्ही दुपारी करा. संध्याकाळी मांडणी करण्याच्या आधी देवीच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करण्याचा प्रयत्न करा. तर कुंचनची सेवा करत असाल, महालक्ष्मी अष्टकम पठण करत असाल किंवा श्रीयंत्र ची पठण करत असाल, जर गुरुवारी तुम्ही सेवा करत आहात तर त्याच पद्धतीने सेवा तुम्हाला करायची आहे. ज्या गुरुवारी सेवा करत आहात त्याच पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. जर तुम्हाला कमलात्मक मंत्र सांगितला आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर लक्षात घ्या, श्रीसूक्तची एक श्रीसूक्त होत आहे आणि श्रीसूक्त सपोटीत तुम्हाला कमलात्मक मंत्र लावायचा आहे. नमो नमः कुंकुमार्चन करायचं आहे. तर ह्या सेवा तुम्ही ज्यांना बघा श्रीसूक्त म्हणता शक्य होणार नाही तर त्यांनी फक्त कमलात्मक मंत्र म्हणावा. ज्यांना श्रीसूक्त म्हणता येतं तर त्यांनी आवर्जून कमलात्मक मंत्र सपोटीत लावून तुम्हाला स्वाहाकारांनी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. मूर्ती, टाक, फोटो, सुपारी कशावर पण तुम्ही बघा करू शकता. तर मासिक धर्म, सूतक, विटळ असेल तर सेवा करता येणार नाही. ज्या या गुरुवारी शक्य होणार नाही तर तुम्ही शेवटच्या गुरुवारी करू शकता. बऱ्याच वेळा काय होतं ना, मासिक धर्म आला तर सवासणी, विधवा तर काहीच मनात आणायचं नाही आहे. तुम्ही सगळेजण सेवा करू शकता. आई भगवतीची कुठल्याही देवाची सेवा करायला कुठलेच नियम अटी नाही आहेत, हे आपणच लावून घेत असतो. तर कुठल्याच बंधनात अडकून नका आणि तुम्ही जसे आहात तसे तुम्ही सेवा करू शकता. तर कुमारिका तर तुम्ही सेवा करू शकता. तर बघा संध्याकाळी आरती करताना महिला बघा सकाळीच मांडणी करत असतात, तर देवीची आरती करताना तर तुम्ही संध्याकाळी काय करायचं आहे, आरती झाल्यानंतर बघा संध्याकाळी काय करायचं आहे तर संध्याकाळी 2 कापूर आणि 2 लवंगा हे देवीच्या समोर जाळायचे असतात. तर बघा कापूर आणि लवंगा जाळताना तर कमलात्मक मंत्र तुम्ही पठण करू शकता किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः. जोपर्यंत कापूर आणि लवंगा जळत नाही तोपर्यंत तो मंत्र तुम्ही जप करायचा आहे. तर लवंगा जळून झाल्यावर दुसऱ्या दिवशी ते निर्मला टाकू शकता. तर जसे की फूल, गजरा, वेणी निर्मला टाकता तेव्हा हे तुम्हाला टाकायचं आहे. तर ही खूप सुंदर सेवा आहे. तर माता लक्ष्मीला लवंगा अतिशय प्रिय आहेत. कापूर घरात जळल्यावर म्हणजे जाळल्यावर बघा मच्छर किडे सुद्धा कमी होतात. तर लवंगासुद्धा घरात जाळल्यानंतर बघा वाईट शक्ती बाधा येत नाही. तर बघा जीवाणू, विषाणू, किटाणू ते पण कमी होतात. आध्यात्मिक दृष्टी पाहिलं तर बघा माता लक्ष्मीला लवंग अतिशय प्रिय आहेत. आपण काय करत असतो, लवंग आणि कापूर जळताना बघा नवारणा मंत्र आपण बोलतो, ओम ऐं क्लीम चामुंडाय बिचे. त्याच पद्धतीने तुम्ही बघा ओम श्री महालक्ष्मी नमः हे सुद्धा तुम्ही म्हणजे ते कापूर जळताना तुम्ही बोलायचं आहे. तर बघा आरतीच्या आधी किंवा तुम्ही पण किंवा संध्याकाळच्या वेळेला हे तुम्ही 7:30 7च्या गुरुवारी संध्याकाळी तुम्हाला तुळशीला दिवा लावायचा आहे. तर संध्याकाळी तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर आवर्जून लावा. तर माता लक्ष्मीला खूप अतिशय प्रिय आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.